नाही, असं आहे, शाब्दिक कोटी करण्याचं काहीच कारण नाही. बिहारमध्ये विजय प्राप्त झाल्यानंतर साधारणतः असं म्हणण्याची पद्धत आहे की जो जीता वो सिकंदर. आता बाकीच्यांनी आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी वाद घालण्याचा प्रयत्न केला तर नुकसान भारतीय जनता पार्टी किंवा एन डी एचं नाही, नुकसान त्यांचं होईल. त्यांनी स्वतः आत्मचिंतन करून आज आपल्यावर ही परिस्थिती का आली? खरं तर तेही आमचे मित्र होते, माजी मित्र होते, पण चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला मनात बैमानी आली. आम्ही सोबत एकशे एकसष्ट विधानसभा जिंकल्या होत्या आणि कारण नसताना मुख्यमंत्री होण्याच्या मोहापोटी आज त्यांना Mahavikas Aghadi त जावं लागलं. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जो देशभक्तीचा विचार होता त्याला पाठ दाखवावी लागली. खरं तर अशी वेळ कोणावरही येऊ नये, त्यांच्याबद्दल आम्हाला निश्चितच सहानुभूती आहे, पण आता आमच्या मनात त्यांना सहकार्य करावं ही भावना राहिलेली नाही.
काँग्रेस वेगळी लढते आहे मुंबईमध्ये, Uddhav Thackeray गट वेगळा लढत आहे, काय समीकरण असेल असं वाटतं?
नाही, शेवटी ते विचारामध्ये कधीच एकत्र नव्हते. काँग्रेसचा विचार आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार याच्यामध्ये कुठेही समानता नव्हती, साम्य नव्हतं. फक्त मुख्यमंत्री पदासाठी ते एक आले आणि शेवटी जे व्हायचं ते झालं. आज काँग्रेसने सांगितलं की आम्ही एकटं काँग लढणार आहोत किंवा मनसेला आम्ही सोबत घेणार नाही. याचा अर्थच असा आहे की काँग्रेसची प्रत्येक कृती ही काँग्रेसला बोन्साय करण्याच्या मार्गावर आहे. हे खरं आहे की काँग्रेस एक वटवृक्ष होता. डॉक्टर राजेंद्र प्रसादजी सारखे, सरदार वल्लभभाई पटेल सारखे, नेताजी सुभाषचंद्र बोस सारखे, महात्मा गांधींसारखे, लालबहादूर शास्त्रीजींसारखे नेते ज्या पक्षाची खरं तर धरोहर होती, आज त्या पक्षामध्ये बोन्साय व्हायची वेळ त्यांच्यावर आली आहे. आणि कधीतरी म्हणावं लागेल, फार फार वर्षापूर्वी काँग्रेस नावाचा एक राजकीय पक्ष होता असं म्हणण्याची वेळ त्यांनी स्वतःवर तरी आणू नये.
उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. विदर्भात भाजप बऱ्याच ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढत आहे.
नाही, युती किंवा महायुती जरी असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हे आजच नाही आहे. मी एकोणीसशे शहाण्णवमध्ये प्रदेशाचा जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलं. तुम्ही बघितलं असेल की पंच्याण्णव ते नव्याण्णव जेव्हा या निवडणुका झाल्या तेव्हाही युती झाली नव्हती. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आमची महायुतीची सरकार होतं. तुम्हाला आठवत असेल, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणूक लढवली. त्यांच्या बावन्न जागा निवडून आल्या, आमच्या बेचाळीस जागा निवडून आल्या. मुंबईमध्ये त्यांच्या चौऱ्याऐंशी आल्या, आमच्या ब्याऐंशी निवडून आल्या. तर मला वाटतं की साधारणतः स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक कार्यकर्ते यावर निर्णय करत असतात. कुठे युती होते, कुठे होत नाही.
मुंबई महानगरपालिकेत तुम्ही कशी एकत्र लढणार आहात की काय?
नाही, साधारणतः या बाबतीत माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी अतिशय ठासून सांगितलं आहे की मुंबईमध्ये आम्ही महायुती म्हणून निवडणूक लढवू आणि महापौर महायुतीचा असेलच, हे जे ठासून सांगितलं. स्वतः मुख्यमंत्री असं म्हणाले की या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून भाजपचा पहिल्या नंबरचा नेता म्हणून मी हे ठासून सांगतोय, तर मला वाटतं अजून पुन्हा याच्यावर कोणी माहिती द्यायची आवश्यकता नाही आहे.
बिहारला तुम्ही जाऊन आले, बरेच प्रचार सभांमध्ये होते, नियोजनात होते. बिहारचा चमत्कार मानता की हे अपेक्षित होतं यश?
नाही, चमत्काराचा प्रश्नच उद्भवत नाही. आज बिहारमध्येच नाही तर काही बोटावर मोजण्या इतक्या दक्षिणेमधल्या निवडक राज्य जर सोडली तर भारतीय जनता पार्टीचा जो समर्थन आहे, जनसमर्थन, भारतीय जनता पार्टीच्या कामावरचा विश्वास हा सामान्य जनतेच्या मनात हा निश्चितपणे वाढतो आहे. आजपर्यंत काँग्रेस किंवा त्यांच्या समविचारी पक्षांनी जातीचं राजकारण केलं, विकासाचं राजकारण केलं नाही. म्हणूनच काँग्रेसला बावन्न वर्ष सत्ता असतानाही एक एम्स काँग्रेस काढू शकले. आयुष्यमान भारत योजना त्यांनाही करता आली असती. एखादा दुखादी वानगी दाखल योजना त्यांनी केली, मी असं म्हणणार नाही की त्यांनी योजनाच केली नाही, पण देशाला आवश्यक असणाऱ्या बाबींवर त्यांनी कधीच लक्ष दिलं नाही आणि त्याचा परिणाम आपल्या देशामध्ये कधी हे स्वप्नच नव्हतं फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं. देशामध्ये कधी इतक्या मोठ्या प्रमाणावरचे नॅशनल हायवे हा विचारच केला गेला नाही. पंतप्रधान सडक योजना या योजनेचा विचारच केला गेला नाही. शिक्षणाच्या बाबतीत सर्व शिक्षा अभियान असेल किंवा आरोग्याच्या बाबतीत काही योजना असेल, कधीच काँग्रेसने विचार केला नाही. काँग्रेसचं एकच काम होतं की जातीचं राजकारण करा, जाती जातीमध्ये द्वेष वाढवा, संघाला जातीयवादी म्हणून हिनवा, भारतीय जनता पार्टीला जातीयवादी म्हणून हिनवा आणि आपल्या सत्तेचा जो सत्ता प्राप्त करण्यासाठी काम करा. पण आज आता काँग्रेसवर कोणाचा विश्वास राहिला नाही.
आज बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिवस आहे, कसं पाहता?
हे स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची उंची हिमालयापेक्षा मोठी आहे. आमच्या सर्वांच्या हृदयामध्ये त्यांचं एक खूप आदराचं स्थान आहे. त्यांचा विचार या देशाला जातीपातीच्या बाहेर जाऊन निश्चितपणे देशभक्तीचा विचार होता, ज्याला आपण वैचारिक निखारा म्हणतो, विचार मशाल म्हणतो, अशी ती विचार होती. आज तो एकनाथ शिंदे साहेबांनी तो धारण केला आहे आणि आम्हाला आनंद आहे की अजूनही स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विचार हा भारतीय जनता पार्टीसोबत या महायुतीमध्ये आहे.
कुठेतरी बिबट्यांचे हल्ले गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढले आहे. शहरांमध्ये खरं तर बिबट्या नसबंदी करणार असं गणेश नाईक म्हणतात. तुम्ही सुद्धा स्वतः वनमंत्री राहिलेला आहात. काही तोडगा आहे का फक्त?
नाही, नसबंदी हा एक तोडगा आहे. नसबंदी करणे किंवा बिबट सफारीमध्ये एक मोठ्या क्षेत्रामध्ये बंदिस्त भागामध्ये बिबट तिथं सोडणे. पण एक गोष्ट खरी आहे की नसबंदीशिवाय पर्याय नाही. अतिशय वेगाने बिबट वाढत आहे. अगोदर मुंबईमध्ये असाच अशाच पद्धतीचे प्रकार व्हायचे, पण मग जनजागरण, काही गोष्टी, काही लोकांना सूचना करत दोन हजार चौदा नंतर बोरिवलीच्या संजय गांधी नॅशनल पार्कच्या माध्यमातून आत्ता साधारणतः दहा अकरा वर्षामध्ये मात्र कोणती घटना झाली नाही. दोन हजार चौदाच्या अगोदर अशा घटना खूप व्हायच्या. तर मला असं वाटतं की या दृष्टीने बिबट्यांच्या नसबंदीचा प्रस्ताव घेऊन तो करायला कुठेही काही अडचण नाही.
अ, म- जे बंडखोर आहेत त्यांची मनधरणी केली जाणार का? कारण की आज बऱ्याच ठिकाणी बंडखोरी होण्याची शक्यता आहे.
नाही, मनधरणी आपण करतोच. शेवटी पक्षाला एक एक कार्यकर्ता त्याच्यासाठी प्रिय असतो. कोणत्याही पक्षामध्ये सब चलता है असं म्हणून कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष केलं ते एक दिवस त्या पक्षाची काँग्रेस झाल्याशिवाय राहत नाही. कार्यकर्ता त्या त्या पक्षाचा आत्मा आहे, म्हणून समजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शेवटी आपलेच लोक आहे.
राज्यात पन्नास रुपयात नाटक पाहता येईल असं आशिष शेलारांनी म्हटलं. तुम्ही सांस्कृतिक मंत्री सुद्धा राहा.
नाही, मला यावर माहिती नाही. नाटक पन्नास रुपयातही पाहता येतं, पंचवीस रुपयातही पाहता येतं, कुठं आपण फुकटही पाहू शकतो. त्याच्यामुळे त्या ठिकाणी प्रेक्षक किती आहेत आणि नाटक निर्माण करण्याचा खर्च किती आहे यावर तिकीटचा दर ठरत असतो. तो पन्नास रुपये की शंभर रुपये हे मात्र त्या त्या निर्मात्यावर अवलंबून आहे.
किल्ल्यामध्ये दारू पार्टींना सध्याला राजकारणी आता विकास केलेला अशी संदर्भात मोठ्या प्रमाणात जाते, याची परवानगी दिलीच गेली.
नाही, मला एक गोष्ट माहिती आहे की या संदर्भातला आम्ही कायदाही प्रस्तावित केला की गडकिल्ल्यांवर जर कोणी दारू पित असेल तर सामान्य दारू सार्वजनिक जागेवर पिण्याच्या संदर्भातला कायदा लागू न होता त्या त्यावर जास्त कडक कायदा व्हावा. मला वाटतं की तो प्रस्तावित कायदा होता. त्या कायद्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्पर्शाने जी भूमी सोन्यापेक्षाही जास्त महाग आणि पवित्र झाली, ज्याच्यातला कण हा सोन्यापेक्षाही आपल्यासाठी तेज देणार आहे, त्या भूमीवर कोणी दारू पित असेल तर त्याला अशी सबक शिकवली पाहिजे की या जन्मात नव्हे पुढच्या जन्मातही त्याला आठवला मागचा किस्सा तर पुन्हा ग्लासला हात लावण्यापासून तो दूर कोसो दूर पळाला पाहिजे, अशी शिक्षा दिली पाहिजे, असा माझा प्रयत्न होता. दंडही आम्ही वाढवला होता. विधी व न्याय विभागाकडे तो प्रस्ताव होता. आता काय मला माहीत नाही, कारण आता मी सध्या आमदार आहे, अधिवेशनात मी विचारेन.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.